आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. Ulhasnagar कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. सिंधी समाजाचे आराध्य देव भगवान Jhulelal साहिब यांच्या विरोधात छत्तीसगड येथील रायपूरमधील Amit Baghel यांनी केलेल्या आक्षेपार्ह टिप्पणीच्या निषेधार्थ उल्हासनगरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस आणि सिंधी समाजातील विविध संस्था, महिला मंडळे, युवक संघटना यांनी मध्यवर्ती पोलीस स्टेशन समोर एकत्र येत निषेध नोंदवला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे Ulhasnagar शहर जिल्हाध्यक्ष Bharat Gangotri यांच्या नेतृत्वाखाली समाजाच्या प्रतिनिधी मंडळाने पोलीस उपायुक्त Sachin Gore यांना निवेदन दिलं. निवेदनात आरोपीवर I T act आणि भारतीय दंड संहिता अंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. Bharat Gangotri यांनी सांगितले की भगवान Jhulelal साहेबांविरोधात केलेले वक्तव्य हे सिंधी समाजाच्या श्रद्धा आणि संस्कृतीवर थेट आघात आहे. तातडीने कारवाई न झाल्यास समाज व पक्ष संयुक्तपणे आंदोलन छेडतील असा इशारा देण्यात आला आहे.
डी सी पी साहब से हमने ये रिक्वेस्ट की है कि Amit Baghel को सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए और उसके ऊपर एफ I R दाखिल करके कानूनी की प्रक्रिया में आना चाहिए और जैसे आगे हमारे Sindhi Samaj को कभी भी कोई आगे से कुछ बोले ना और ना ही हमारे इष्ट देवता से। और सबसे हमें दुख की ये बात है कि ज- उन्होंने जो अशब्द यूज किए हमारे इष्ट देवता और हमारे लिए, कि उन्होंने कहा है कि ये सिंधी पाकिस्तानी, उन उससे अभी गालियां आ रही है मुंह में, उसके लिए बहुत उसको होना चाहिए कि हमने अपने हिंदुस्तान के लिए अपना वहां से सब कुछ छोड़ के हिंदुस्तान में आए धर्म को बचाने के लिए और सब कुछ अपनी प्रॉपर्टियां छोड़ के हम यहाँ पे आए। तभी पाकिस्तान नहीं था, तभी अखंड हिंदुस्तान था। जिन्होंने टुकड़े किए, जिन्होंने वो बचा नहीं पाए, जिसके कारण आज हम भुगत रहे हैं। या हमारे बड़े लोगों ने काफी सारी दिक्कतें ली, जिसमें हमारे लेडीज लोगों ने या हमारे समाज के काफी लोगों ने कुर्बानियां दी है। उन्होंने वो टाइम पे सुसाइड किए यहाँ तक पहुंचने में। वहां से समझो सौ निकले तो पचास भी नहीं पहुंचे, ऐसी हालात थी।
तो वैसे उन्होंने जो शब्द यूज किया उसके लिए भी हमारा कड़ा विरोध है कि वो सिंधी पाकिस्तानी करके जो शब्द यूज कर रहे हैं और हमारे इष्ट देवता को गाली दे रहे हैं, उसके लिए हमने आज डी सी पी साहब को अर्जी दी है और हेल्पलाइन में अर्जी दी है कि इनके ऊपर सख्त धाराओं में केस दाखिल किया जाए। अभी हम डिसाइड कर रहे हैं, अभी यहाँ से जाने के बाद वो भी हम डिसाइड करके वो आगे हम जानकारी देंगे आप लोगों को।
नमस्कार. आज अ, Ulhasnagar येथील सर्व सन्माननीय अ, समाज समाजामधले जे सिंधी बांधव आहेत त्यांनी आमच्या ऑफिसला येऊन संबंधित जो तथाकथित व्हिडिओ व्हायरल झाला होता त्या व्हिडिओच्या अनुषंगाने निवेदन देऊन अ, कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली होती. ती मागणी आम्ही मान्य करून Ulhasnagar एक पोलीस स्टेशनला आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. सर्व आपल्या सिंधी भावां बांधवांना अ, आवाहन करण्यात येत आहे की या संदर्भाने त्यांनी समाजात अ, शांतता, कायदा सुव्यवस्था अ, ठेवण्यासाठी जी काही इष्ट पावलं उचलायची आवश्यकता आहे त्यांनी ती उचलावी. पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ते पोलीस प्रशासन करत आहे आणि या संदर्भाने इतर काही तक्रार असेल तर त्वरित स्थानिक पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.